श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय चौथा श्री गुरु दत्तात्रयाची जन्मकथा श्री गणेशाय नम सिद्धयोगी नामधारकास जन्म व्याख्यान सांगू लागला तो म्हणाला वत्सा सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जन्मय होते नंतर त्यात हिरण्य गर्भ निर्माण झाले हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा त्याला ब्रह्मांड असे म्हणतात त्याची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माने त्यामध्ये चौथा भुवनांची र चौदा भुवनां भुवनांची रचना केली दहा दिशा काळ मन बुद्धी वाणी व वा कामादी षड विकार उत्पन्न केले मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्य पुलह ऋतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र सप्तर्षी निर्माण केले अनुसया ही अवि ऋषींची पत्नी ती महान पतिव्रता होती पतिसेवेत तिचा पुण्य प्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली इंद्राधिकांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्याचे सांगितले इंद्र इंद्रमानाला अनुसया पतिभक्त भक... पति आहे तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी वायू पृथ्वी हे सर्व सौम्य होतात तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी अनुसहेचे सत्व पाहण्यासाठी ते भी भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले त्यावेळी अतिऋषी ऋषी बाहेर गेले होते आश्रमात अनुसया एकटीच होती त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भूकेने आहोत तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत अनुसयेने त्यांचे यथोचित स्वागत केले ते म्हणाले आम्ही कर्मे करूनच आलो आहोत अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही त्वरित भोजन देत असाल तर ठीक नाहीतर आम्ही जातो त्यांचे म्हणणे मान्य करून अनुसयेने त्यांना आश्रमात नेले त्यांना पाटावर बसविले पात्रे मांडली तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुझ्या सौंदर्याचे कीर्ती ऐकून येथे आलो आहोत तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेऊ अन्यथा निघून जाऊ हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्म्य आहेत हे अनुसयेच्या लक्षात आले अतिथी विनमुख गेले गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन विवस्त्र होऊन वाढावे तर पतिव्रतेचे धर्म मोडतो प्रसंग पिकट आहे मार्ग तर काढलाच पाहिजे आज माझ्या पतीच्या तपश्चरेचीच परीक्षा आहे तीच माझे रक्षण करी, असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला ती स्वयंपाकगृहात गेली तेथे ते विवस्त्र होऊन पक्वांनांची पात्रे उचलीत व मा माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली तर काय आश्चर्य त्या भिक्षुकांची तान्ही बालके झाली ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली अनुसया अचंबित झाली मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली मातृ सुलूम वात्सल्याने तिला पाना फुटला तिने एकेकाला मांडेवर घेऊन त्यांना स्तनपान दिले ती त्रिदेवांची माता झाली तिने तिघांना माकू घातले आणि पाळण्यात घालून निजविले मध्यान्न समय अत्री आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनुसयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वर स्वरप खून जाणली बाल रूपातील त्रिदेवांना वंदन केले तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले त्यांनी अत्री व अनुसयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले अत्रींनी अनुसयेशी चर्चा केली व म्हणाले हे देव श्रेष्ठी नो तुम्ही बालक बालरूपाने माझ्या घरी आलेले आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा तेव्हा तथास्तू म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले रात्री अनुसयेने त्या बालकांचे ना नामकरण केले बालरूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र दत्त आणि दुर्वास अशी नावे घे ठेवली काही काळाने दुर्वास आणि चंद्र माते सन्मुख उभे राहिले दुर्यास म्हणाले आई मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे मला निरोप दे चंद्र म्हणाला मी तारांगणात राहून तुमच्या चरणाचे नित्यदर्शन घेऊन शीतलता चांदणे व पसर पसरवून सर्वांना सुख देईन पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करेल विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करेल अनुसयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली विष्णू रूपाने अति आश्रमी राहिला ब्र ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्यांच्या ठाई स्था स्थापन केले तेव्हापासून दत्त हा अत्री अनुसयेचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला तो दत्तात्रय महाप्रभू हाच परंपरेचे मूळ पीठ आहे दत्त जन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकास अपार धन्यता वाटली तो सिद्धयोग्याला म्हणाला हे मुनी आता मला दत्तात्रयांच्या अवतारांविषयी सविस्तर सांगा